हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर काल होती संक्रांत आणि त्या दिवशीचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सण म्हटलं की लवकर उठणं हे आलंच आणि असं पण आम्ही लवकरच उठतो. तर या इथे 5:45, 6 वाजले होते आणि भरपूर असा अंधार होता, कारण की आता 6:30, 6:45 वाजले तरी भरपूर अंधार राहतो. पण आता लवकरच उजेडायला देखील सुरुवात होईल. तर सकाळचा स्वयंपाक हा पुरणपोळीचाच करायचा होता. जसं की आपण बाकीचा स्वयंपाक करतो तो न करता आम्ही डायरेक्ट पोळ्याच म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घेतला आणि त्यामुळे मग नाश्त्यामध्ये या इथे पोहे केले होते. कारण की घरची जे जेंट्स मंडळी आहेत ते स्वयंपाक होईपर्यंत उपाशी नव्हती राहू शकत आणि नाहीच म्हणजे प्रत्येकालाच ज्याची त्याची कामे असतात, त्याच्यामुळे मग पहिलं खाऊनच मग ते बाहेर गेले सगळेजण. आणि तोपर्यंत माझी या इकडे शेगडीवर छान अशी डाळसुद्धा शिजली होती आणि रात्रीच तिळगुळसुद्धा आणले होते. तर लहान मुलांचं कसं असतं, तिळगुळ वगैरे त्यांना गोड पदार्थ हे जास्त आवडतात. तर साईसुद्धा या इथे मला म्हणजे प्रत्येकालाच तो तिळगुळ देत होता आणि बोलत होता, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझंसुद्धा स्वयंपाकाचं काम चालू होतं तोपर्यंत सासूबाईंनी या इकडे ओवसा करून घेतला. आता सिटीत ओवसाचं सामान सगळं विकतच भेटतं, पण आमच्या इकडे ओवसायचं सामान सगळं सकाळीच रानातूनच आणलं होतं. तसेच भाज्या ज्या रानातल्या होत्या त्याच, पण काही काही न लागणाऱ्या भाज्या विकत आणल्या होत्या. पण जसं की ज्वारीची कणसं, अजून ज्वारीची कणसं किंवा गव्हाचे जे ओंब्या असतात त्या, ऊस, बोरं हे सगळं रानातूनच आणलं होतं. तर या इकडे ऊसाची सगळी तयारी झाली तोपर्यंत मी पुरण देखील परतलं आणि आमटी पण करून घेतली. तर शेगडीला व्होल्टेज कमी होतं, त्याच्यामुळे दोन्हीकडे स्वयंपाक चालू होता. पुरण परतायचं बाकी होतं. मग दोघीजणी असल्यावर मग त्या पुरण परततात आणि बाकीचा स्वयंपाक मग मी करते. तर गॅसवर असंच माझं एक एक करणं चालू होतं. तर आता फक्त कुरडई भजी तळून घ्यायची होती आणि पोळ्या लाटायच्या बाकी होत्या. तर या इथे छान अशा कुरड्या ह्या मागच्या वर्षी केल्या होत्या आणि मागच्या वर्षी मी कुरड्यांची ऑर्डर देखील घेत होते. आता ह्यावेळेस कुरड्या करणं होते का नाही माहीत नाही, पण मागच्या वर्षी छान अशा पांढऱ्या शुभ्र कुरड्या आमच्या तयार झाल्या होत्या. तर एक वर्षभर आपल्याला जे कुरडई पापडी असते ती सहज जाते, त्याच्यावर जात नाही, कारण की आपण ती वर्षभराचीच करत असतो. कुरडई पापड तळून झाल्यानंतर न भजीसुद्धा तळून घेतली. मी घरातलं सगळं काम करेपर्यंत सासूबाईंनी पाट्यावर पुरण वाटून घेतलं, कारण की पाट्यावरच्या पुरणाला चिकनाई असते आणि त्याने पोळ्या छान येतात. मग सगळ्यात आधी आम्ही नैवेद्य करून घेतले.
सकाळी 11:30 वाजताच ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक तयार झाला होता, पण पाण्याची टंचाई असल्यामुळे दुसरीकडे धुण्याला जायचं होतं. आणि मग मी देखील घरातले झाडून वगैरे घेऊन धुणं धुवायला गेले आणि 12चा टाईम झाला होता. मग 12:30 12:45 वाजता खण देखील पुजून घेतले. तर ववसायचा सुद्धा टायमिंग असतो. खण पुजल्यानंतर ना दुपार झाली होती आणि जेवायचा सुद्धा टायमिंग झाला होता. मग घरातले जे सगळे जेंट्स मंडळी आहेत ती त्यांना जेवायला दिलं. गरम गरम पोळ्या करायचं सुद्धा चालू होतं. मग त्यांची जेवणं झाल्यानंतर ना मी परत झाडून फरशा केल्या आणि मला बाहेर व्यवसायाला जायचं नव्हतं. असं म्हणतात प्रेग्नेन्सीमध्ये मग व्यवसायाला जात नाहीत. मग माहीत नाही, प्रत्येकाच्या रूढी परंपरा ह्या वेगळ्या असतात. कुठे जात असतील कुठे नसतील जात. पण मला ओसायला आवरून जायला खूप छान असं आवडतं. पहिल्यांदाच मी मेकअप न करता किंवा न आवरता असं घरातल्या देवांना ओवसलं आणि मग आम्ही देखील दोघींनी एकमेकांना ओवसल्यानंतर न उपवास सोडला. मागच्या वर्षीचा व्हिडिओ मी देखील तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामध्ये छान अशी काठापदराची साडी वगैरे घालून आम्ही गावातल्या सगळ्या देवांना ओवसायला गेलो होतो. तर जेवणामध्ये मस्त असा पुरणपोळीचा स्वयंपाक, सोबतच जे खेंगाट भाकरी असते ती उपवास सोडायला खातात, तर तीसुद्धा खाल्ली. दुपारचं मस्त जेवण झालं. काम करता करता 2:30-3 वाजले आणि त्यानंतर साईने ही पतंग आणली होती आणि पतंग उडवायला कोणीच नव्हतं. मग साई माझ्याच मागे लागला, चला आपण पतंग उडवू उडवू म्हणून. पण ती पतंग शेवटपर्यंत आम्हाला काही उडालीच नाही, कारण की त्याचं जे मंगळसूत्र कसं म्हणजे कसं ते हे दोरा त्याला बांधतात तेच माहीत नव्हता. आणि मग त्यानंतर वस्तीवरच्या सगळ्या ज्या बायका आहेत त्या वस्तीवरच देवांना गेल्या होत्या, कारण की प्रत्येकाच्या रानामध्ये देवा आहेत. मग तिथं चौसायला गेल्यानंतर ना मी देखील मग तिथे गेले आणि सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, कारण की म्हणतात की नाही ओसत, मग त्यामुळे मग मी देखील सगळ्यांना हळदी कुंकूच लावलं. तर असा हा गावाकडचा साध्या सोप्या पद्धतीचा संक्रांतीचा सण पार पडला. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.